आणि आता पाहूयात कृषी क्षेत्रातल्या महत्त्वाच्या बातम्या. मान्सून गेल्या आठवडाभरापासून विदर्भातच रेंगाळल्यानं केवळ बारा टक्के खरीपाच्या पेरण्या झाल्यात. सर्वात कमी पेरण्या नागपूर आणि कोकणामध्ये तर सर्वाधिक पेरण्या लातूर, संभाजीनगर विभागात झालेल्या आहेत. कापूस, सोयाबीन आणि मका या प्रमुख पिकांच्या पेरण्या सरासरी पंधरा ते सोळा टक्क्यांपर्यंत गेल्यात. येत्या आठवडाभरात पाऊस जोर धरेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केलेला आहे. त्यानंतरच पेरण्या मार्गी लागतील अशी शक्यता कृषी विभागाने व्यक्त केली आहे. पावसानं पाठ फिरवल्यामुळे कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठं धरण असलेल्या डिंभे धरणात शून्य टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. बळीराजाच्या नजरा आभाळाकडे आहेत. कुकडी प्रकल्पातील आठ धरणांमध्ये केवळ आजच्या स्थितीला तीन टक्केच पाणीसाठा उपलब्ध आहे. आणि थेट धरण परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात खरं तर पावसाने अद्यापही पाठ फिरवली असल्याने शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहेत. मी सध्या कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठा असलेल्या डिंभे धरणावरती आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, सर्वात मोठं हे धरण आहे. साडे तेरा टीएम ची क्षमता असलेल्या या धरणात आजच्या स्थितीला केवळ झिरो पॉईंट शहात्तर टक्केच पाणी साठा उपलब्ध आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत पाणी पातळी खरं तर यावर्षी कमी आहे. पावसाने पाठ फिरवलेली आहे. पावसाळा जरी सुरू झालेला असला तरी अद्यापही सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात पाहिजे तसा पाऊस नाही. पुणे असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, या भागातील शेतकऱ्यांसाठी खरं तर ही कुकडी प्रकल्पातील धरणं वरदान ठरलेले आहेत. मात्र यावर्षी अद्यापही पावसाळा सुरू झालेला असतानाही पाऊस सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात कोसळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत. बळीराजाच्या नजरा खरं तर सध्या आभाळाकडे लागलेल्या आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात पाऊस कधी कोसळणार आणि शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Ghodegaon, Pune.
आणि आता इतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. देहू गावात महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत सोयाबीन बियाण्याला जीवाणू संवर्धकांची बीज प्रक्रिया करून पेरणी करण्यात येते आहे. त्यामुळे पिकांची वाढ जोमदार होते आणि कीड रोगापासून संरक्षण मिळतं. तर खतांच्या मात्रेत पंधरा टक्के बचत होते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या पद्धतीने पेरणी करण्याचं आवाहन कृषी सहाय्यकांनी केलंय. अमरावती जिल्ह्यात पावसाने दडी मारल्याने पेरण्या खोळंबल्यात. सध्या तीस हजार हेक्टरवर कपाशीची पेरणी झाली आहे. मात्र आता पावसानं दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दोन ते तीन दिवसात पाऊस न आल्यास शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावणार आहे.
रायगड जिल्ह्यात चार दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा हजेरी लावली. त्यामुळे दक्षिण रायगडमध्ये शेतकऱ्यांनी आता भात लावणीला सुरुवात केली आहे. जमीन नांगरून चिखल करणं, रोप खणून त्यांची लागवड करणं अशी कामं सुरू झाली आहेत. जिल्ह्यात यंदा अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावर भात लागवडीचं उद्दिष्ट कृषी विभागाने ठेवलेलं आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.